टन टन टन.
घंटा झाली टन टन टन.
शाळा सुटली हा हा हा.
शाळा सुटली हा हा हा.
घंटा झाली टन टन टन.
घंटा झाली टन टन टन.
शाळा सुटली हा हा हा.
शाळा सुटली हा हा हा.
दप्तर पाठीवर घ्यायचं.
दप्तर पाठीवर घ्यायचं.
रस्त्याच्या कडेनं चालायचं आणि रस्त्याच्या कडेनं चालायचं.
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 घंटा झाली टन टन टन.
घंटा झाली टन टन टन.
शाळा सुटली हा हा हा.
शाळा सुटली हा हा हा.
घंटा झाली शाळा सुटली. गाडी तिकडून गाडी.
इकडून गाडी तिकडून गाडी.
मध्येच रिक्षा येते.
मध्येच रिक्षा येते.
इकडून गाडी तिकडून गाडी मध्येच रिक्षा येते.
इकडून गाडी तिकडून गाडी मध्येच रिक्षा येते.
रिक्षे मागून मोटारसायकल.
रिक्षे मागून मोटारसायकल.
रिक्षे मागून मोटारसायकल.
रिक्षे मागून मोटारसायकल.
धक्का देऊन जाते.
धक्का देऊन जाते.
या धक्क्याने आम्हा मुलाचं.
या धक्क्याने आम्हा मुलाचं.
चुकून फ्रॅक्चर व्हायचं.
चुकून फ्रॅक्चर व्हायचं.
रस्त्याच्या
कडेनं जायचं आणि रस्त्याच्या कडेनं चालायचं. रस्त्याच्या कडेनं चालायचं आणि रस्त्याच्या कडेनं चालायचं.
Ding dong ding dong ding dong ding ding dong ding dong ding dong ding
Ding dong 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 ding ding dong ding dong ding dong ding ding dong ding dong Ding dong ding dong ding dong ding dong.
ding dong ding.
Fast fast fast.
कोणी कुणाला भांडायचं नाही.
कोणी कोणाला भांडायचं नाही.
कोणी कुणाला ढकलायचं नाही.
कोणी कोणाला ढकलायचं नाही.
कोणी कुणाला भांडायचं नाही.
कोणी कोणाला भांडायचं नाही.
कोणी कुणाला ढकलायचं नाही.
कोणी कोणाला ढकलायचं नाही.
हसत खेळत गप्पा मारत.
हसत खेळत गप्पा मारत.
रोजच शाळेला यायचं.
रोजच शाळेला यायचं.
आणि रस्त्याच्या कडेनं चालायचं. आणि रस्त्याच्या कडेनं चालायचं.
रस्त्याच्या कडेनं चालायचं आणि रस्त्याच्या कडेनं चालायचं. रस्त्याच्या डोंगडिंग डोंगडिंग Ding dong ding dong ding dong ding ding dong ding dong ding dong ding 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 dong ding dong ding ding dong ding dong ding dong ding ding dong ding dong ding dong.